मंडळी, जय जवान, जय किसान, जय विज्ञान. तर आज आहो आज आपण आहोत फुलंब्री तालुक्यातील जातेगाव फाटा परिसरातील आमचे सन्माननीय डिस्ट्रीब्युटर श्रीनाथ ॲग्रो यांच्या माऊलीच्या ट्रीटमेंट खाली आणि आमच्या सिंडिकेटचे उत्पन्न ज्या पिका ज्या अद्रक पिकाला गेलेले आहेत अशा आज आपण शेतकरी बांधवांचा सर्वप्रथम परिचय करून घेऊया. भाऊ, तुमचं एकदा आमच्या जनतेला नाव सांगा.
नमस्कार सर, अं, भानुदास काकाजी काकडे, राहणार वागलगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. माझी अद्रकीची ट्रीटमेंट श्रीनाथ कृषी सेवा केंद्र, जातेगाव फाटा.
बरं भाऊ, तुम्ही एक आठ दहा दिवसापूर्वी हे नेमाटो इझी नेमडीसाईड नावाचं जे प्रॉडक्ट सोडलं होतं, याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
हो. अं, याचे खूप छान रिझल्ट आहे. याचे जे साईडचे जे पानं होतं ते खाली असल्यामुळं ही जड आणि मोठी साईड, त्याच्यामुळे आपलं निमोटोड तर गेला, पण पानंही अं, एकदम अं, सरळ झाली. एकदम छान रिझल्ट आहे याचा.
बरं, आता हे फुटवा एकदम सुंदर दिसतोय, त्याच्यानंतर क्वालिटी पण चांगली आहे, तर याच्यासाठी तुम्ही सिंडिकेटचं आणखी काय काय सोडलं आमच्या जनतेला एकदा सांगता का?
हा बघा ना तुम्ही जाणून. हा छान आहे एकदम. सिंडिकेटच्या कंपनीचं एक्सपर्ट सोल्युशन प पहिलंच घेतलं मी आणि नंतर चौदा अठ्ठेचाळीस हे अडीच किलो घेतलं.
एक झाकण झुल्या म्हणला होता, इथली कंपनी तिथली कंपनी, त्यासाठी जरा सिंडिकेट कशी सांगता जरा लोकांना?
नाही नाही, सिंडिकेट ही झाकण झुल्याला सांगायचं म्हणलं की ही कंपनी अशी आलतू फालतू कंपनी नाही, एक नंबर रिझल्ट आहे.
बरं, चला, म्हणजे तुम्ही मग आमचे उत्पादन वापरून समाधानी आहे का?
धन्यवाद.
जरा कॅमेरामॅनला सांगा ना जरा आमच्या तिकडे बघून, सगळ्यांनी वापरायला पाहिजे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये.
शंभर टक्के समाधानी आहे. आणि को प्रत्येक शेतकऱ्याला अशी विनंती करतो की सिंडिकेट कंपनीचं प्रत्येक प्रोडक्ट हे खूप छान आहे आणि प्रत्येकाने वापरावं.
चला, धन्यवाद मंडळी.